सोलापूर जिल्ह्यातील बार्शी बसस्थानक कर्मचारी प्रवाशांना सेवा पुरवत नाहीत असंच काहीसं चित्र पाहायला मिळतंय. कर्मचारी वर्ग प्रवाशांबरोबर उद्धटपणे आणि गैरवर्तन करताना दिसून येतंय. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी बस स्थानकात प्रवाशांना कर्मचारी सेवा पुरवत नाहीत असंच काहीसं चित्र पाहायला मिळतंय. बार्शी आगारातील वाहतूक नियंत्रण कक्ष तसेच कर्मचारी वर्ग प्रवाशांबरोबर उद्धटपणे आणि गैरवर्तन करताना दिसून आलंय. आगारातील कर्मचाऱ्यांनी प्रवाशांना काय बोलावे आणि कशा प्रकारे माहिती द्यावी ह्याचं भान देखील राहिलेलं नाहीये. ग्रामीण विभागातील प्रवाशांना माहितीसाठी सूचना फलक, एस टी वेळापत्रक आणि मार्गफलक नसल्याने आतोनात हाल होत आहेत. आगारामध्ये मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य पसरलेलं दिसून येतंय. प्रवासी माहिती विचारण्यास गेल्यावर त्यांना आरेरावीची आणि उडवाउडवीची भाषा केली जाते. तसेच जर प्रवाशांनी कंट्रोलला संपर्क केला तर दूरध्वनी घेतला जात नाही, त्यामुळे प्रवाशांना त्रास सहन करावा लागतोय. ग्रामीण विभागासाठी पश्चिमेकडील मैदानावर स्वतंत्र चौकशी कक्ष नसल्याने प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. याकडे त्वरित गांभीर्याने विचार करून तातडीने चौकशी करून तात्काळ कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. अन्यथा छावा संघटना पुढील काळात तीव्र आंदोलन छेडेल आणि त्यावेळी होणाऱ्या सर्व घटनेस आगार व्यवस्थापन जबाबदार राहील असा इशारा अखिल भारतीय छावा संघटनेचे बार्शी तालुका अध्यक्ष धीरज शेळके यांनी सी चोवीस तासशी बोलताना दिलाय.
बार्शी आगारातील जो काही भोंगळा कारभार चाललेला आहे त्या संदर्भामध्ये आज आम्ही अखिल भारतीय छावा संघटनेच्या माध्यमातून बस डेपो आगाराला एक निवेदन देण्यात आलेलं आहे. बार्शी आगारामध्ये जो काही गोंधळ चाललेला आहे त्याचे परिणाम या प्रवासी लोकांना भोगावे लागत आहेत. बार्शी आगारामध्ये प्रवासी प्रवास करत असताना एस टीची चौकशी करण्यासाठी आले असता त्या ठिकाणी अरेरावीची भाषा करून त्यांना उडवाउडवी करून त्या ठिकाणी पाठीमागं परत पाठवलं पाठवलं जातं किंवा त्या ठिकाणी त्यांना जे पाहिजे ते समाधानकारक उत्तरं दिले जात नाहीयेत. आता नुकत्याच शाळा चालू होतील, लग्न सराई संपलेली आहे आणि या काळामध्ये ग्रामीण भागातील प्रवासी ये जा करत असतात, तर त्या काळामध्ये लोकांना कुठं बस लागते हे देखील नेमकं माहित नाही किंवा त्या आगारामध्ये ग्रामीण भागातील एकही सूचना फलक किंवा गाड्यांचं वेळापत्रक त्या ठिकाणी लावण्यात आलेलं नाहीये किंवा त्या ठिकाणी घाणीचं साम्राज्यही त्या ठिकाणी पसरलेलं आहे. तर हा अगदी गैरकारभार होत आहे आणि त्या नियंत्रण वाहतूक कक्षामध्ये जे अधिकारी कार्यरत आहेत त्यांना जर ग्रामीण भागातील प्रवासी विचारण्यासाठी गेले तर त्यांना अगदी उडवाउडवीची भाषा केली जाते आणि अपमानास्पद वागणूक देऊन त्या ठिकाणी त्यांच्यावरती ओक्साबोक्शी प्रकारे ओरडलं जातं आणि प्रवाशांची गैरसोय होते. तर हा कुठेतरी गैरप्रकार थांबला पाहिजे. प्रवाशांच्या सोयीसाठी शासनानं एस टी महामंडळ चालू केलेलं आहे तर त्याचा फायदा प्रवाशांना मिळाला पाहिजे आणि त्याच्या उलट सगळं हे होत आहे. प्रशासनानं या ठिकाणी लक्ष घालण्याची खरोखर गरज आहे आणि जर प्रशासनानं या ठिकाणी लक्ष नाही घातलं तर आम्ही छावा संघटनेच्या माध्यमातून पुढील काळामध्ये एक तीव्र आंदोलन छेडू. वेळ प्रसंगी आम्ही बस आगारामध्ये शाळा भरू, मुलांची शाळा भरू किंवा जनावरही आम्ही त्या ठिकाणी बांधायला कमी करणार नाहीयेत आणि भविष्य काळामध्ये एक मोठं आंदोलन आम्ही या ठिकाणी छेडू.
मी विक्रांत पाटील, जिल्हा उपाध्यक्ष, काँग्रेस कमिटी सोलापूर. बार्शी आगारातील गैरकारभार यासाठी आम्ही आत्ताच छावा संघटनेच्या मार्फत काँग्रेसच्या माध्यमातून निवेदन दिलं आगार प्रमुखांना. वास्तविक पाहिलं जातं पाहिलं झालं तर महाराष्ट्र शासनाने जे एस टी महामंडळाची सोय केली आहे जनतेसाठी, ती जनतेसाठी म्हणता येणार नाही तर महाराष्ट्र शासनाने त्यांनी स्वतःसाठीच केली आहे काय असा प्रश्न इथे उद्भवतो. सर्वसामान्य नागरिकांना सौजन्याची भूमिका कर्मचारी देत नाहीत. वाहतूक नियंत्रणाला विचारलं कुठला प्रश्न तर ते नीट व्यवस्थित उत्तर देत नाहीत. यामुळं मी भाजप सरकार आणि सेना सरकारवर तीव्र निषेध व्यक्त करतो आणि मला खंत वाटते की एस टी महामंडळाला अघाप तर अध्यक्ष तर लाभलाच नाही, त्यामुळं कदाचित कर्मचारी आणि तेथील आगार प्रमुखांचं आर्थिक देवाणघेवाण असावं की काय असा संभ्रम माझ्या मनात आलेला आहे. त्यामुळे इथून पुढून पुढच्या काळात असा गैरप्रकार आढळून आल्यास आम्ही काँग्रेस कमिटीतर्फे महाराष्ट्रभर आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा मी आदरणीय आमदार छाजेड यांच्याबरोबर चर्चा करून आत्ता या ठिकाणी सांगतो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुकाराम गोडसे, सी चोवीस तास, सोलापूर.